शिरोळ बंधारा पाण्याखाली, वाहतूक ठप्प, धाडसानं धरणावर जाण्याचा अनेकांचा प्रयत्न, मासेमारांची गर्दी. शिरोळ कुरुंदवाड दरम्यानचा बंधारा पुराच्या पाण्याखाली गेलाय. इचलकरंजी कोल्हापूरचे घाणपाणी पुराने वाहून गेल्याने तांबडं पाणी पाहण्यासाठी शिरोळकरांची गर्दी झाली आहे. शिरोळ कुरुंदवाड दरम्यान असलेल्या बंधाऱ्याचा उपयोग शेती आणि पिण्याच्या पाण्यासाठी मोठ्या प्रमाणात होतो. बंधाऱ्यावर 34 फूट पाणी आहे, त्यामुळं जुनं साठलेलं हिरवगार घाणेरडं पाणी अलमट्टीच्या दिशेनं निघून गेलंय. हे पाणी पाहण्यासाठी शिरोळकरांनी गर्दी केली आहे. अशीच गर्दी मच्छीमारांचीही झाली आहे. पण बंधाऱ्यावर पाणी आहे हे माहीत नसल्याने मधल्या मार्गावरून कुरुंदवाड गाठणाऱ्यांची गैरसोय झाली आहे. नगरपालिका आणि शिरोळ ग्रामपंचायतीने बंधारा पाण्याखाली गेला असल्याचं फलक लावलं नसल्याने लोक जातात आणि पुन्हा फेरी मारून परत येतात. हा मनस्ताप जनतेला सहन करावा लागत आहे. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून संदीप इंगळे.